तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. तर मदत नव्हे कर्तव्याची जाणीव करून देणारा, वेळोवेळी स्वच्छता अभियान राबविणारा परिवार म्हणजेच घाटगे परिवार. आज भेटूया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. बघा सविस्तर. प्रेक्षकांनो, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर तालुक्यातील संगमनेर खुर्द या परिसरातील एक धार्मिक स्थळाहून आणि आजचा आपला महत्त्वाचा विषय हा स्वच्छतेसंदर्भात आहे. तर चला बघूया सविस्तर बातमी. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर खुर्द या ठिकाणी आणि या ठिकाणी एक धार्मिक असे स्थळ आहे, एक देवस्थान आहे, दर्गा आहे, ज्यांचं नाव हजरत शाह शिबली चिश्ती रहमतुल्लाह अले असं नाव आहे या बाबांचं. आपण बघू शकता पाठीमागं. आणि आजचा जो विषय आहे आपला, तो विषय स्वच्छतेच्या मार्गाने आहे. आणि या ठिकाणी जर आपण कॅमेऱ्यात बघितलं तर आपल्याला ओळख यांची आहेच, परंतु मी पुन्हा एकदा ओळख करून देतो की यांचं नाव आदित्य घाटगे आहे आणि यशस्वी फाउंडेशन या नावाने यांचं एक फाउंडेशन आहे. आणि त्यांची ही चिमुकली मुलगी जी त्यांना वेळोवेळी साथ देते, त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आपण आत बघू शकतो. त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया घेणारच आहोत, त्या माध्यमातूनही आपल्याला कळून येणार आहे. परंतु प्रेक्षकांनो, आजचा जो विषय आहे हा का घेतला गेला याचं कारणही आम्ही तुम्हाला लवकरच दाखवू. या ठिकाणी जर आपण बघितलं तर इकडं कब्रस्तान आहे. या कब्रस्तानामध्ये आपण जे हे जे कचऱ्याचे ढीग जे बघताय, हे कचऱ्याचे ढीग हे आदित्य घाटगे आणि त्यांची ही चिमुकली मुलगी यांनी याची साफसफाई केलेली आहे. आपण या ठिकाणी बघा, हे दोन झाडू आहे, आदित्य घाटगे आणि त्यांच्या मुलीचा झाडू आहे. या ह्या झाडूने या ठिकाणी त्यांनी स्वच्छता केलेली आहे. हे सर्व जे स्वच्छ झालेला परिसर जो दिसतोय हा आदित्य घाटगे यशस्वी फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी स्वच्छता अभियान त्यांनी राबवलेलं आहे. प्रत्येक रविवारी ते प्रत्येक अशा वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचून, कुणी त्यांना आमंत्रण देत नाही, कुणी त्यांना फोन करून सांगत नाही की तुम्ही इथं या, इथं घाण कचरा झालेला आहे, साफसफाई करा, अशातला भाग नाही आहे. परंतु ते त्यांचं एक कर्तव्य म्हणून या ठिकाणी अशा विविध ठिकाणी पोहोचून ते स्वतः त्याची साफसफाई करतात. त्याची कुठली प्रसिद्धी त्यांची नसते. परंतु आज न्यूज एन एम पी बऱ्याचशा वेळा असा विचार केलेला होता आमच्या प्रतिनिधींनी किंवा आम्ही स्वतः की त्यांची ज्या ठिकाणी काम चालू असतं त्या ठिकाणी जाऊन आम्ही स्वतः एक रिपोर्टिंग करू, जेणेकरून त्यांची स्वतःची देखील एक इच्छा आहे आणि आमच्या चॅनलचं देखील कर्तव्य हेच आहे की यांच्या माध्यमातून, यांच्या कामाच्या माध्यमातून इतर लोकांना देखील ती सद्बुद्धी मिळो. बरोबर घाटगे पाटील? आणि जसे घाटगे पाटील आज बऱ्याचशा वर्षापासून हे कर्तव्य बजावत आलेलं आहे, तसं आणखी कोणीतरी त्यांच्याबरोबर किंवा त्यांचा बघून त्यांच्या खांद्याला खांदा लावून कोणीतरी हे सर्व कामं केले पाहिजे. कारण ते प्रत्येकाचं कर्तव्य आहे की स्वच्छता ही आपली संस्कृती आहे, आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे स्वच्छता. परंतु काही ठिकाणी जर आपण बघितलं, काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा आज मी इथंच उभा आहे, या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या खाली पाण्याच्या बाटल्या, ह्या खाली पाण्याच्या बाटल्या आहे, पाणी पिल्यानंतर कमीत कमी लोकांनी हा देखील विचार केला पाहिजे की आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत हे स्वच्छ, सुशिक्षित, फार चांगलं आणि एक शांतमय वातावरण आहे, देवस्थान आहे. आणि देवस्थानाच्या ठिकाणी जर येऊन आपण इतका घाण कचरा करत असेल, गुटख्याच्या पुड्या असतील, सिगरेटचे पॅकेट असतील, आईस्क्रीमचे डबे असतील, पिलेल्या पाण्याच्या बाटल्या असतील, त्या आपण अशा उघड्यावर फेकून द्यायच्या कुठंतरी आणि तो कचरा वाढवायचा. त्यापेक्षा जर या ठिकाणी डस्टबिन आहेत, त्याची व्यवस्था आहे, कचरा एका ठिकाणी ठेवायचा व्यवस्था आहे, तर या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की या ठिकाणचा जो परिसर आहे हा स्वच्छ आणि सुंदर ठेवावा. त्यासाठी आपण आदित्य घाटगे यांची भेट घेतो आहोत, त्यांची प्रतिक्रिया आपल्याला मिळणार आहे. तर सर्वप्रथम आदित्य घाटगे साहेब, तुमचं आणि तुमच्या मुलीचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. मी तर पत्रकार या नात्याने करतोच, परंतु मी या गावचा नागरिक आहे. सर्वप्रथम मी या गावचा नागरिक आहे, स्थानिक आहे आणि आमच्या सर्व अठरा पगड जाती समाजाचं या देवस्थानाला येणं आहे, आमचं धार्मिक स्थळ आहे, तुमचं देखील आहेच, आमचं म्हणण्यापेक्षा तुमचं देखील आहे, सर्वांचं आहे.
अरे वा.
परंतु जे कर्तव्य तुम्ही पार पाडलेलं आहे ते कर्तव्य आमच्या स्थानिक लोकांनी किंवा मी स्वतःहून आवर्जून हे कर्तव्य पार पाडायला पाहिजे, परंतु ते तुम्ही पार पाडताय, तर त्यामुळं तुमचं आमच्या गावाच्या वतीने आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो तुम्हाला की तुम्ही हे सर्व कार्य करताय. काय प्रतिक्रिया देणार यावर सर्व तुम्ही?
सर्वप्रथम नमस्कार, मी आदित्य घाटगे, यशस्वी फाउंडेशन संगमनेर. मदत नव्हे कर्तव्य या स्वरूपातील आजही आपण रविवारचा दिवस माती करता या मोफत बिगर राजकीय चालणाऱ्या उपक्रमाअंतर्गत शिबली देवस्थान जे संगमनेर खुर्दच्या इथे वसलेलं आहे, खूप सुंदर झाडी आहे, खूप चांगलं देवस्थान आहे. विशेष म्हणजे इथे एकाच समाजाचे कुणी येत नाही, सगळ्या समाजाचे येतात, माथा टेकवतात, आनंदाने परत जातात. फक्त एकच गडबड आहे, जाताना घाण करून जातात, थोडा कचरा करून जातात. तर आम्ही आज तो कचरा, त्याला आम्ही निर्माल्य म्हणतो, तर तो आज आपण पूर्णपणे साफ केलेला आहे, मी आणि माझ्या मुलींनी. माझी सगळ्यांना विनंती आहे का आपण आपण जे पाण्याचे पाण्याच्या बॉटल, जे डबे, जे पुड्या जे आणतो ते व्यवस्थित सगळ्यांनी आपण डस्टबिनमध्ये टाकल्याच गेल्या पाहिजे. कमीत कमी देवस्थान, कब्रस्थान, मग ते कोणत्याही समाजाचे असो, तिथे तरी पावित्र्यता पाळली गेली पाहिजे, वाढवली गेली पाहिजे. आणि तुम्हाला नाही काही करता आली तर कमीत कमी ती जप जपली तरी पाहिजे. आणि आपल्यालाच हे सगळं भोगायचं आहे, हे सगळं करायचं आहे.
खूप वातावरण वाढलं, खूप टेम्परेचर वाढलं, मग ए सी लावून हे लावू ते नाही, त्याच्याऐवजी एक झाड लावायला पाहिजे. एक छोट्या छोट्या गोष्टी आहे, साधं साधं काम मी आणि माझी मुलगी, आमचा परिवार सगळ्यांच्या माध्यमातून करत असतो. आणि राम रहीम चरणी मी हीच प्रार्थना करतो, सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदांनी एकत्र राहा, जातीपातीमध्ये भेदभाव करू नका, भांडणं तंडणं करू नका. सिकंदर कह के गया है, कफन में जेब नहीं होती, सगळं इथं सोडून जायचं आहे.
क्या बात.
ॲज it is आपण दोन दिवसाचे पाहुणे आहोत, पाहुण्यासारखे राहावं, साफसफाई ठेवावी, झाडं लावावी, पशु पक्ष्यांवर प्रेम करावं, जातीपाती काही पाळू नये. हीच माझी सगळ्यांतर्फे सद्भावना, विनंती आणि सदिच्छा. धन्यवाद.
तर प्रेक्षकांनो, आपण आता बघितलं की आदित्य घाटगे यशस्वी फाउंडेशनचे सर्वे सर्वा अध्यक्ष यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे या ठिकाणी आणि त्यांची सफाई देखील आपण या ठिकाणी बघितलेली आहे. काही दिवसापूर्वी किंवा सध्याचं चालू हल्लीचं वातावरण आपण बघितलं का हिंदू, मुस्लिम, मराठा, तेली, माळी अशा विविध समाजामध्ये घटना घडवून काहीतरी वेगळं त्याला रूप देऊन जे सध्या काही लोकांनी चालवलेलं आहे, ज्याला आपण समाजकंटक असं म्हटलं म्हटलं तरी चालतं, अशा लोकांकडून जे चाललेलं आहे, तर त्याचाच एक दुसरा भाग जर आपण इथं बघितला तर या ठिकाणी आदित्य घाटगे हे आता जर ते एखाद्याने विचार केला किंवा त्याच्या बुद्धीत हे आलं का हे मुस्लिम स्थळ आहे, परंतु आदित्य घाटगे हे हिंदू धर्मी आहे, मग हे कसं? तर हे फक्त एकच कारण आहे त्याला का आदित्य घाटगेने सांगितलं ना का हा भारत देश आहे आणि भारताची ही संस्कृती आहे, मूळ हीच संस्कृती आहे, एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू. आणि आदित्य घाटगे हे वेळोवेळी ते जपत आलेले आहे. त्यांच्यापाशी कुठलाही जात, धर्म, पंथ, ग्रंथ असं काही नाही आहे, तर त्यांच्याकडे फक्त एकच आहे का भारताची संस्कृती ही आहे आणि आम्ही ती संस्कृती टिकून जपून चालणार आहे. तर त्यामुळं जास्त काही बोलण्याची गरज नाही. आपण आदित्य घाटगे यांच्या कामातून वा वेळोवेळी वारंवार हे बघितलेलं आहे की त्यांच्यापाशी कुठलाही जात, धर्म, पंथ, ग्रंथ नाही आहे, फक्त माणुसकी आणि माणुसकीच्या नात्याने हे सर्वच काम करत असतात. या ठिकाणी मानवाधिकारच्या बानोबी शेख देखील आहे, तुम्ही काय मत व्यक्त करणार यावर?
मी रा- नागरिकांना विनंती करते का जसं का आपलं घर स्वच्छ ठेवतात, आपली शाळा, अ, देवस्थान हे सुद्धा आपला परिसर स्वच्छ ठेवा. आणि अ, आदित्य घाटगे यांना न- मी ह्या कामाबद्दल खूप खूप शुभेच्छा देते. खरंच त्यांचं काम अ, एकदम अ, सांगायला शब्द नाहीये, इतकं सुंदर काम आहे. आणि प्रत्येक रविवारी हे आपलं अ, एक छोटीशी मुलगी आहे त्यांच्याबरोबर, म्हणजे आता ह्या मुला मुलीचं खेळायचं वय आहे, हे सोडून ती म्हणजे आपलं अ, अभियान स्वच्छता संत गाडगे बाबाचं जे अभियान आहे ती राबवते आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करते. तर अ, प्रेक्षकांना ही माझी कळकळीची विनंती आहे का तुम्ही सुद्धा यांना हातभार लावा. ते म्हणतात ना, आपण अ, म्हणजे बोलू नाही शकत तर आपण त्यांना थोडीशी साथ द्यावा, साथ नाही देऊ शकत तर त्यांच्या पाठीशी तरी उभे राहावा, ही माझी विनंती आहे प्रेक्षकांना. धन्यवाद.